नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणार आहे साहित्य: दोन मीडियम आकाराचे कांदे, मी चार छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूण मी ठेचलेले आहेत, नऊ लसूण घेतलेले आहेत आणि अर्धा इंच आलं. तुम्ही प्रयत्न करा की ताजी ताजी आलं लसूणची पेस्ट बनवा. राई, हळद आणि आवडी चवीनुसार मीठ, तेल. आणि मी चार मीडियम आकाराचे बटाटा घेतलेले होते, ते मी स्वच्छ धुवून बटाटे कुकरमध्ये पाच सहा शिट्या करून अशा मी फोडी केलेले आहेत. कढई तापल्यानंतर तेल घाला. तेल तापलेलं आहे, तुम्ही बारीक गॅसवरच करा. राई घाला. राई तडतडू दे. राई तडतडल्यानंतर कढीपत्ता घाला, मिरची छानपैकी मिक्स करा. आलं लसूण जे ठेचलेलं आहे ते घाला, छानपैकी मिक्स करा. कांदा घाला. कांदा लालसर होऊ दे, चांगला मिक्स करा. आलं लसूण ठेचलेला आहे त्यामुळे चांगला सुगंध येत आहे. आणि छानपैकी मिक्स करा. कांदा थोडा लालसर झालेला आहे, त्यात हळद आणि मीठ घाला आणि छानपैकी मिक्स करा. त्यात उकडलेले बटाटे घाला आणि मिक्स करा. सावकाश, आता बटाटे तुटतील. हे बघा, छानपैकी हळद, मीठ, आलं लसूण, ठेचा हे सगळ्यापैकी छानपैकी मिक्स झालेलं आहे. पाच ते सात मिनटं झाकण ठेवून थोडीशी वाफ येऊ दे. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढा आणि छानपैकी मिक्स करा.
आणि त्यात वरून कोथिंबीर घाला. तयार झाली बटाट्याची भाजी. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. Shri Swami Samarth bless you. Thank you.